भावना अशी आहे की आपल्या मृत्यूनंतर आपल्या अस्थी या इंद्रायणी नदीच्या प्रवाहाबरोबर वाहत वाहत जाऊन पांडुरंग परमात्म्याच्या चंद्रभागेच्या प्रक्षालन करणाऱ्या चंद्रभागेपर्यंत जावी. पण खरं तर मृत्यूनंतर अस्थि विसर्जन होतील तेव्हा होतील, आपली मुलं ते अस्थि विसर्जन करतील तेव्हा करतील, परंतु जिवंतपणी फक्त अस्थिच नाही तर हा संपूर्ण देह वारीमध्ये आळंदी ते पंढरपूर असा प्रवास करत त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि आपण आता आपल्या स्क्रीनवरती पुन्हा एकदा त्या दोनही कळसांचं दर्शन या ठिकाणी घेऊ शकतो. एक कळस जो आहे तो सिद्धेश्वर महाराजांचा कळस आहे आणि दुसरा संत सम्राट ज्ञानोबरायांचा. जणू काही संत सिद्धेश्वर महाराज हे माऊलींची पाठराखण करतायत आणि संजीवन समाधीचा मार्ग सुद्धा त्या नंदीच्या तिथूनच जातो. अशा या कळसाचं दर्शन वारकरी अत्यंत स्तब्ध होऊन त्या ठिकाणी घेत आहेत. नाद ब्रह्म तर आहेच आहे, परंतु त्या नाद ब्रह्माबरोबरच सुद्धा अंतकरणाची स्थिरता वारकरी या प्रदक्षिणा मार्गावरती अनुभवत असतात. आता रथामागच्या आणि रथापुढच्या दिंड्या प्रदक्षिणाला त्या ठिकाणी सज्ज झालेल्या आहेत. वारकरी सुद्धा माऊलींची त्या पादुका कधी एकदा याच्यामध्ये पालखीमध्ये विराजमान होत आहेत आणि कधी एकदाच ते प्रदक्षिणा सुरू होते याची प्रतीक्षा सर्वांना लागलेली आहे. मगाशी मी म्हणालो आणि महाराजांनी आपल्याला, उमेश महाराजांनी सुद्धा सांगितलं की हा जो क्षण आहे तो प्रत्येक वारकऱ्याच्या अंतकरणात एक कालवा कालव करणारा आहे. माऊली संपूर्ण विश्वभरून माऊली राहिलेले जरी असले तरी आता त्या पादुका जेव्हा गाभाऱ्यात गावा गर्भगृहातून बाहेर येतात तेव्हा अंतकरणाची कालवा कालव होते. हे संवेदनशील माणसाचं, संवेदनशील वारकऱ्यांचं, जरी वारकरी हे अद्वैत तत्वज्ञानाचं पालन करत असले तरी सुद्धा त्याच्यानंतर पुन्हा भक्तीमध्ये येण्यासाठी द्वैतातच यावं लागतं आणि त्या द्वैतात येण्यासाठी पुन्हा म्हणजे मोक्षप्राप्ती सुद्धा जुगारून देऊन सर्व वारकरी पुन्हा या भक्तीसाठी पुन्हा अलंकापुरीमध्ये येतात, पुन्हा देहूमध्ये येतात आणि त्याचा आनंद त्या ठिकाणी घेत असतात. सर्व संस्थांचे पदाधिकारी आता या सगळ्या गोष्टीसाठी तयार झालेले आहेत, सगळी तयारी झालेली आहे आणि कधी त्या पादुका पालखीमध्ये विराजमान होतील आणि त्याचं पुढचं वर्णन मी पुनश्च एकदा उमेश महाराजांना, ज्यांनी इथे फक्त माऊलींच्या सानिध्यामध्ये वेळ क्रमित नाही केला तर तो अभ्यासामध्ये वेळ क्रमित केलेला आहे आणि म्हणून वारीची परंपरा असेल किंवा सर्व काही ज्या गोष्टी असतील आपण पाहता की आता त्या पादुका या ठिकाणी अगदी तयार पालखीमध्ये ठेवण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत. आपण जिथे असाल तिथून पादुकांचं दर्शन घेऊया. आपल्या नयनाच्या डोळ्यांनी त्या पादुका आपल्या अंतकरणामध्ये साठवून घेऊया आणि या वारकऱ्यांच्या बरोबर आपण जरी घरी असाल तरी आपलं अंतकरण इथं राहू द्या. आम्ही आपल्या याच्यामध्ये पाहतो की अनेक जण रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल माऊली माऊली असं टाईप करतायत, म्हणजे तीही एक प्रकारे त्यांची सेवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून सुरू आहे. माऊलींचा गजर आपल्या इथे आमच्या कानावरती पडतोय आणि तो तुमच्याही कानावरती त्या ठिकाणी पडावा. मी उमेश महाराजांना विनंती करतो की पुढील जे या क्षणाचं वर्णन आहे ते आपण आपल्या वाणीतून करावं. आदरणीय उमेश महाराज.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.